खोट्या कागदपत्रांच्या आधारे आदिवासी जातीचा दाखला घेतल्याप्रकरणी डहाणूत परप्रांतीय व्यक्तीवर गुन्हा दाखल. डहाणू तालुक्यातील सरावली सावठाहात येथील रहिवासी असलेल्या आनंद रामाशंकर ठाकूर या परप्रांतीय व्यक्तीने खोट्या कागदपत्रांच्या आधारे आदिवासी वारली जमातीचा खोटा जातीचा दाखला मिळवल्याचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनच्या पालघर जिल्हा सचिवांनी तक्रार देऊन पाठपुरावा केल्यानंतर प्रकरणाची चौकशी करण्यात आली. दरम्यान संयुक्त आदिवासी संरक्षण समिती अंतर्गत पालघर जिल्ह्यातील विविध सामाजिक आणि राजकीय आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांसमोर या प्रकाराला जोरदार विरोध दर्शवून आक्रमक भूमिका घेतली. या पार्श्वभूमीवर तहसीलदार डहाणू डहाणू पोलीस ठाण्यात पत्र पाठवल्यानंतर आनंद ठाकूर आणि किरण डोंगरकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे सचिव अरुण धोडी यांनी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयाकडे पत्राद्वारे तक्रार दाखल केली होती. या पत्राच्या अनुषंगाने तहसील कार्यालयाने चौकशी सुरू केली असता आनंद ठाकूर हे मूळचे हिंदू राजपूत असून परप्रांतीय असल्याचं निष्पन्न झाले. त्यांनी शासनाची दिशाभूल करत खोटी कागदपत्रे सादर करून आदिवासी वारली या अनुसूचित जमातीचा दाखला मिळवला आहे. या प्रकरणी तहसील कार्यालय डहाणू येथे दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी घेण्यात आली आणि यावेळी शासकीय आश्रमशाळा बापूगावचे मुख्याध्यापक, सरावलीचे तलाठी, डहाणूचे सेतुचालक तसेच ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे सचिव उपस्थित होते. या सुनावणी दरम्यान आनंद ठाकूर यांनी त्यांचा जन्म अठ्ठावीस ऑक्टोबर रिपीट या सुनावणी दरम्यान आनंद ठाकूर यांनी त्यांचा जन्म अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी उपजिल्हा रुग्णालय डहाणू येथे झाल्याचे सांगितले. त्यांच्या वडिलांचे नाव रामाशंकर लालजी ठाकूर, आईचे नाव रेखा रामाशंकर ठाकूर असे आहे. त्यांनी पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद शाळा आशागड येथे, पुढील शिक्षण के के मेस्त्री हायस्कूल सरावली येथे घेतलं आहे. तसेच आनंद ठाकूर यांनी त्यांच्या पत्नीने ठाकूर हे आडनाव ठाकरे असे राजपत्राद्वारे बदलल्याचे सांगितले. त्यांच्या पत्नीचे माहेरचे नाव अनिता गणपत सापटा असून त्या आदिवासी वारली जमातीतील असल्याने आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आनंद ठाकूर यांनी खोटी कागदपत्रे तयार केली.
जोहार. आज बोगस हा मुद्दा घेऊन तहसीलदार डहाणू येथे सर्व संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या महिन्यामध्ये आम्ही जिल्ह्याला जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी पत्रव्यवहार पत्रव्यवहार करून बोगस नोकरदार हा सुद्धा एक फार मोठा मुद्दा आहे की आमच्या आदिवासीच्या नोकऱ्या खाऊन मला आपल्या आदिवासी कर्मचारी आहेत त्यांनी थोडीशी माहिती दिली की आमच्या डिपार्टमेंटमध्ये आपल्या आदिवासींच्या नोकऱ्या घेऊन हे बोगस आदिवासी बसलेले आहेत, त्यांची शासनाने इन्क्रीमेंट थांबवलेलं आहे, त्यांचा पगार वाढत नाही, त्यांना नोकरीमध्ये उन्नती होत नाही. ह्या गोष्टी होत जरी असल्या तरी सरकारी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी हात मिळवणी करून आज पण ते नोकरीवरती कायम आहेत. तर असे अधिकारी शोधण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे.
डहाणू तहसीलदार ऑफिस येथे बोगस आदिवासी संदर्भात आम्ही सर्व आलोय आणि ह्या निमित्ताने सर्व समाज बांधवांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. ह्या निमित्ताने बोगसांच्या निमित्ताने मला एकच सांगायचं आहे की चोरी ही कुठलीही चोरी हा गुन्हा आहे आणि जात चोरी हा अक्षम्य गुन्हा असावा असं मला वाटतंय. आणि त्यामुळे ह्या जात चोरीमध्ये बोगस जे लोक आहेत त्यांना आदिवासी दाखले देण्यासाठी ज्या ज्या प्रोसेसमध्ये कोणीही व्यक्ती असेल तो सर्व गुन्हेगारच आहे. आणि त्यामुळे मग अधिकारी असो, कर्मचारी असो किंवा समाज बांधव असो.
आदिवासी समाजामध्ये बहुतेक लोक आपल्या भागामध्ये, म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये परप्रांतीय लोक येऊन त्या लोकांनी आपल्या लोकांबरोबर संबंध जोडून बोगस सर्टिफिकेट मिळवलेले आहेत. आणि ह्याचा परिणाम असा होतो की आपल्या समाजामध्ये जे मुलं नवीन शिकतात ह्या लोकांना पूर्ण नोकरीचा प्रश्न, घराचा प्रश्न, इतर प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर हा फार मोठा इश्यू आहे. म्हणून असे जे बोगस लोक आहेत ज्याचा आपल्या समाज जीवनावर फार मोठा परिणाम होणार आहे, अशा बोगस लोकांना शोधून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून आपल्या पालघर जिल्ह्याच्या वतीने, पा सर्व संघटनाच्या वतीने आपण असे तालुका तालुके आठ तालुक्यामध्ये ही मोहीम राबवणार आहोत.
अ, मी बालकृष्ण विठ्ठल धोडी. आता हा बोगसचा जो मुद्दा आहे हा फार मोठा अ, मुद्दा आहे आणि आमच्या समाजावर तर फारच मोठा आहे, कारण का धोडी समाज हा प- पहिल्यापासून जो अ, रहिवासी असून सुद्धा आम्हाला परप्रांतीय म्हटलं जाते आणि धोडी धोडी हा भेद लावून कुळ कायद्यामध्ये कुळाला आमच्याकडे आहे, कुळ असं सुद्धा आम्हाला आता जाती दाखला मिळत नाही. रजिस्ट्रेशन काय धोडिया आहे, डी आय ए आहे आणि आमच्या अ, गुजरातीमध्ये डी वाय ए लावल्यानंतर आम्हाला सर्टिफिकेट मिळत नाही. तर बोगस अ, अ, जाती दाखले सुद्धा आता मिळाला एकोणीसशे पन्नासचा दाखला मागताय.
जोहार. बोगस आदिवासींचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. जवळजवळ दोन लाख बोगस आदिवासी आज सरकारी नोकरीत आहे, अधिशंक पद केलेलं आहे, त्यांना कुणालाही नोकरीवर हटवलं जात नाही. आत्ताही हाऊसमध्ये प्रश्न झाला, त्यांना न हटवता आदिवासींना नवीन नोकऱ्या द्या अशा पद्धतीचं स्टेटमेंट हाऊसमध्ये झालं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आता ह्या गोष्टी शोधून काढतोय की आमच्या शेजारी राहणारा माणूस हा खरंच आदिवासी आहे का, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आत्ताच आशागडची जी एक केस आहे त्याच्या बाबतीत आपण सर्व संघटना मिळून पाठपुरावा करतोय.
त्याचबरोबर बावडा येथील जे सरपंच आहेत किशोर कडू, हे ओबीसी समाजाचे आहेत, त्यांनी बोगस सर्टिफिकेट मिळवलेलं आहे आणि त्या आधारे त्या सरपंच झालेले आहेत.
आदिवासी बोगस हा काही नवीन प्रश्न नाही. आदिवासी जातीमध्ये अनेक समाज घुसण्याचा प्रयत्न करतात. तसे आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये अनेक सरकारी मोठे प्रोजेक्ट येतात आणि ते प्रोजेक्टवरती कार्य काम करण्यासाठी सरकारी अधिकाऱ्याची नेमणूक केली जाते आणि इथे जास्तीत जास्त पैसे देऊन येणारा समाज हा आदिवासी नाहीच, तर तो बोगस आदिवासी जो कोणी अधिकारी लागलेला असतो तोच मोस्टली इथे आहे. आणि त्याच्यामुळे मी तर म्हणेल की हे अधिकारीच असे बोगस सर्टिफिकेट लवकर देतात, कारण की ज्या व्यक्तीच्या ठाकूरच्या नावाने इथे बोगससाठी आम्ही जे आलो होतो त्याला एका दिवसामध्येच जातीचा दाखला इश्यू केलेला आहे.